News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
पुण्यात स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर वारंवार बलात्कार करून गरोदर करणारा फरार आरोपी पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके यांनी जेरबंद केलाय. गेल्या 3 दिवसांपासून एक इसम साई उद्यान इथे राहत असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थान शिर्डी येथील कर्मचारी अविनाश आदलिंगे आणि अण्णासाहेब परदेशी सुरक्षा अधिकारी यांनी डीवायएसपी संदीप मिटके यांना दिली. या माहितीच्या आधारे डीवायएसपी संदीप मिटके यांनी सदर संशयित इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली. त्यानंतर त्या इसमानं त्याच्यावर वानवडी पोलीस स्टेशन पुणे येथे बलात्काराचा गुन्हा दाखल असल्यानं 1.5 महिन्यापासून बँगलोर, राजस्थान, बागेश्वर धाम आणि शिर्डी येथे लपून राहत असल्याची कबुली दिली. या आरोपीनं स्वतःच्याच अल्पवयीन मुलीला जीवे मारण्याची धमकी देऊन वारंवार लैंगिक अत्याचार केले. त्यामुळे या आरोपीवर वानवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. 10 नोव्हेंबरपासून हा आरोपी फरार होता आणि आता त्याला अहमदनगरचे पोलीस उपाधीक्षक संदीप मिटके यांनी शिर्डी येथून जेरबंद केलंय आणि या आरोपीस पुढील तपासाकामी वानवडी पोलीस स्टेशन पुणे शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे.
वानवडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दिनांक 10 नोव्हेंबर 2023 रोजी पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरनं भारतीय दंडसंहिता कलम 376, 376(2) FJN, 376(3) आणि बालकांचे लैंगिक अपराधास संरक्षण अधिनियम 5, 6, 8, 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये पीडिता ही 16 वर्षाची असून ती सध्या 7 महिन्याची गरोदर आहे. पीडितेचे वडील वय वर्ष 50 यांनी तिच्यावरती एप्रिल महिन्यापासून वारंवार बलात्कार करून तिला गरोदर केलेला आहे. या अनुषंगाने सदरचा गुन्हा दाखल होता. सदरचा आरोपी हा दिनांक 26 डिसेंबर 2023पासून शिर्डी येथील साई उद्यान या ठिकाणी राहत होता. त्याला वारंवार रूम खाली करण्याबाबत कळून देखील तो करत नसल्यामुळे अविनाश आदलिंगे यांना आणि मंदिर विभागाचे संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी यांना त्याच्या वर्तनाबाबत संशय आल्याने त्यांनी शिर्डी पोलिसांशी संपर्क साधला. त्यावरनं सदर आरोपीस ताब्यात घेतले असता सदरचा प्रकार लक्षात आला. या अनुषंगाने पुणे शहरातील वानवडी पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधण्यात आला असून पुढील तपासाकरता आरोपीला वानवडी पोलीस यांच्या ताब्यात देण्यात येत आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.